Audio Jungle. Audio Jungle.
03 Jalgaon Lok Sabha क्षेत्रातील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार श्री विलास शंकरजी तायडे आमच्यासोबत आहे. सर, आम्हाला हे सांगा, आमच्या चॅनलद्वारे आज शेवटचा टप्पा आहे आणि आपण आजपर्यंत प्रचारा जेव्हा सुरू होता जनतेपर्यंत आपण काय काय मुद्दे घेऊन आपण लढा देण्यात येत आहे, काय सांगाल?
मी विलास शंकर तायडे जळगाव लोकसभेमधून निवडणूक लढत आहे. मी एक सर्वसामान्य शेतकरी पुत्र असून आदरणीय बेनजी यांनी माझ्यावरती जे विश्वास ठेवून जे जबाबदारी दिली, ज्याप्रमाणे बेनजी उत्तर प्रदेशमध्ये बेनजीने 4-4 वेळा सरकार बनवून लोकांना जमिना दिल्या, त्यांना सुखसुविधा दिल्या, तिथं एज्युकेशनच्या मोठ्या मोठ्या संस्था तयार केल्या आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना मोफत MPSC UPSCचे क्लासेस लावण्यात आले. त्याच अनुषंगाने मी महाराष्ट्रामध्ये माझ्या लोकसभेमध्ये मी फिरत असताना मला बऱ्याच ठिकाणी अडथळे आणण्यात आले. जे आपले जे बलाढ्य पक्ष त्यांनी माझ्यावरती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तो माझे कार्यकर्ते आम्ही हाणून पाडला. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला जे इथले ज्या समस्या आहेत, स्थानिक शिक्षणाच्या आहेत, शेतीच्या आहेत, पाण्याच्या आहेत, बऱ्याच काही समस्या आहेत. त्या समस्या लोकांना त्यांच्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि बरेचसे असे मुद्दे आहेत, इथं आदिवासी समाज पण भरपूर आहे, त्यांचा जमिनीचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहेत. त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि मतदारसंघातील बरेचसे जे वोटर्स आहे, लोक आहेत, त्यांच्याकडून मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि मला असं वाटते की या लोकांच्या भांडणाभांडणामध्ये असं ना हो की बहुजन समाज पार्टीची सीट मी पण 2-1 हजार मतांनी निवडून येऊ शकतो इथं, कारण की त्यांचे वैयक्तिकच वाद एवढे आहे, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात गेलेले आहे, त्यांच्यामुळे तेच त्यांना एकमेकाला पाडण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर मी सर्व आपल्या मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार बंधू माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की माझं बहुजन समाज पार्टी हत्ती निशाणे 2 नंबरवरती आहे. आणि सर्वांना माझी विनंती आहे हात जोडून की वोटर लोकांनी कोणालाही वोट द्या, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये वोटिंग करावं, हे माझी अपेक्षा आहे.
भाजपा झालं, वेगवेगळे पक्ष, काँग्रेस झालं, हे जनतेला वेगवेगळे म्हणजे लुभावण्यासाठी लालच देत आहे आणि आपले वोट घ्यायसाठी ते त्यांच्या मागे, जनतेच्या मागे लागले आहे. त्याच्यावर आपलं काय संभाषण आहे?
आतापर्यंत आता गेल्या 65-70 वर्षापासून आपण पाहत आहे, काँग्रेसचं सरकार होतं, BJPचं सरकार होतं, त्यांनी काय काय कशी अवस्था देशाची करून ठेवली, काय काय केलं सर्व पाहत आहे. आणि भाजप जे आहे हे तर सरळ सरळ दादागिरी दाखवत आहे, लोकांना जेलमध्ये टाकत आहे. त्यांच्या पक्षात जर कोणी गेला तर तो क्लीन होतो, दुसरीकडे असला तर त्यांना ते ED वगैरेचे धाक दाखवून त्यांना आतमध्ये टाकत आहे. यांची हे खिचडी झालेली आहे. परंतु आदरणीय बहिणजी ह्या स्वतंत्र लढतात, ते कोणाला घाबरत नाही आणि त्यांनी आतापर्यंत स्वतंत्रपणे 4-4 वेळा सरकार बनवलेलं आहे. आणि हे जे प्रस्थापित पक्ष आहे यांच्यावरती आता लोकांचा कुठलाच विश्वास राहिलेला नाही आहे. लोकांना ते समजून चुकले की लोकांना भूलतापा देतात, लोकांना उल्लू बनवतात आणि लोकांना धाक दाखवून त्यांच्याकडे खेचून घेतात. यांच्या दोन्ही पक्षांचं लोकांच्या लक्षात आलेलं आहे. यावेळीची परिस्थिती अशी आहे की वोटर हा सुज्ञ आहे, हे विचार करूनच ते वोटिंग करणार आहे. त्यामुळे या पक्षांचा आम्हाला कुठली भीती नाही, कुठलं काही नाही. लोक चांगला नेता पण त्याच्याकडे वोटिंग करतात आणि ते चांगले नेता आमचे आदरणीय बहिणजी आहे.
शेवटचा टप्पा आहे, शेवटच्या टप्प्याला आपण आपल्या जळगाव लोकसभेच्या जनतेला आपण काय संदेश राहील?
माझं जळगाव मतदारसंघातील लोकांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये, आता मी बघत आहे की महाराष्ट्रामध्ये वोटा पर्सेंट खूप कमी झालेला आहे, तर माझा मतदारसंघातील लोकांना एक विनंती आहे, तुम्ही कोणालाही वोट द्या, चांगला कॅन्डिडेट बघा, चांगला नेता बघा, तुम्हाला जो योग्य योग्य वाटेल त्यांना वोट द्या. आणि मी एक गरीब शेतकरी पुत्र असल्यामुळे आणि एका राष्ट्रीय पार्टीचा पदाधिकारी आणि उमेदवार असल्यामुळे आदरणीय बेनजीने ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये लोकांना जमिनी वाटप केल्या, शिक्षणाचे मुद्दे आहे, बरंच काही तिथं त्यांनी जर डेव्हलप केला तर त्या हिशोबानं आपण इथंसुद्धा करू. तर तुम्ही मला जास्तीत जास्त वोटनं निवडून द्या, हे मी जनतेला आवाहन करत आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून.
Audio Jungle. Audio Jungle.